नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत अजित शिवलकर, त्यांनी घेतलेला एक भुताटकीचा अनुभव पाहणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी अजित. आज आम्ही चार मित्रांनी जो काही पार्टी करताना नदीवरती भुताटकीचा अनुभव घेतला तो आज पाहणार आहोत. तर मला तीन मित्र होते, मी स्वतः, एकाचं नाव होतं दिलीप, दुसऱ्याचं नाव होतं संतोष, तिसऱ्याचं सचिन. आता दिलीप आणि संतोष हे कॉलेजमध्ये सेकंड इयरला शिकत होते. माझं छोटंसं हॉटेल आहे आणि सचिन आहे तो शेती करायचा. आता ही गोष्ट जवळजवळ 2007-2008ची. तर आम्ही चौघांची आमची घट्ट मैत्री एकाच वाडीतले, त्यामुळे आम्ही एकमेकांना मदत करायचो. आता आम्हाला चौघांनाही छंद होता रात्रीची शिकार करणे, रात्रीची मासेमारी करणे, रात्रीची शेतावरती राखण करायची झाली तर, किंवा रात्रीचे जे अंडरआर्म नाईट क्रिकेट स्पर्धा भरतात तिथे जायचं असेल तर रात्री किती वाजता असू नये, 1, 2, 3, आम्हाला भीती ही वाटायचीच नाही. आणि आम्ही त्या गोष्टींचा कधी विचारच केला नव्हता, कारण भूत ही संकल्पना आम्हाला मान्यच नव्हती आणि तसा अनुभव का आम्ही घेतला नव्हता, त्यामुळे ह्या गोष्टीवरती आमचा विश्वास नव्हता. आता जुनी जाणती लोकं वाडीतली सांगायची इकडे हे आहे, तसं आहे, तसं आहे, पण आम्ही या गोष्टीवर कधी कधी विश्वास ठेवला नव्हता. एके दिवशी काय होतं, आमच्या वाडीतले जे अनिल म्हणून गृहस्थ असतात त्यांचा मुलगा नेव्हीमध्ये भरती होतो, त्याला जॉब लागतो. मग या खुशीमध्ये ते काय म्हणतात की सगळ्या वाडीमध्ये पेढे वाटतात. तर संध्याकाळी पेढे वाटत वाटत ते माझ्या घरापर्यंत येतात आणि मला पेढे वगैरे देतात, सांगतात की आकाशला नोकरी लागली नेव्हीमध्ये, कोचीला त्याची पोस्टिंग आहे म्हणून. तर मी म्हटलं छान, चांगलं झालं. तर ते मला म्हणतात की ह्या खुशीमध्ये आपण एक मस्तपैकी वाडीमध्ये पार्टी करू, सगळे जुने जाणते, तुम्ही सर्व युवक आणि काही लहान मुलं असतील, सगळ्यांना आपण एक मस्तपैकी मटणाची पार्टी करून घालू खुशीमध्ये. तर मी म्हणतो ठीक आहे, मग आपण पुढच्या रविवारीच, 2 दिवसांनी रविवार होता, तर रविवारी पार्टी आपण करूया. झालं सगळं सामान मी त्यांना लिहून दिलं, हे हे सगळं लागणार. रविवारी सकाळी मग सगळं त्यांनी ते सामान आणून माझ्याकडे दिलं.
संध्याकाळी सगळ्यांना सांगितलं, संध्याकाळी 6-6:30ला सगळे जमा म्हणून. त्याप्रमाणे 20-22 जण आम्ही सगळे जमलो संध्याकाळी. वाटण घेतलं, सोबत मटण घेतलं, लागणारे टोप, बादली, कळशी, काय सगळं लागणारे जे सामान आहे पार्टीसाठी ते घेऊन आम्ही खाली शेतावरती आलो. तर आता विषय आला की पार्टी करायची कुठे, पार्टीसाठी जागा कुठे शोधायची. तर आम्ही म्हणालो की चला आपण नदीवरती बेटावरती पार्टी करू. आता नदीवरती बेट म्हणजे आमच्या नदी समोरच जी नदी आहे घरांच्या एक अर्धा किलोमीटरवरती, तिथे असा एक हे एरिया आहे की दोन्ही बाजूने नदीचा प्रवाह जातो आणि मध्येच एक सपाट असा जमिनीचा भाग आहे, त्याला आपण नदीवरचं बेट असं म्हणायचो तेव्हा. आणि मस्त एक नॅचरल तर असा एक वेगळाच भाग वाटायचा की दोन्ही साईडने प्रवाह वाहतो आहे नदीचा, खळखळून पाणी वाहत आहे आणि मध्येच तो सपाट असा भूभाग होता. तर मी म्हटलं की जुन्या जाणत्या लोकांना की आपण काका आपण त्या बेटावरती पार्टी करायची, चला आज बेटावरती जाऊया आपण सगळे. आता गॅसबत्तीची सोय वगैरे सगळी होती प्रकाशासाठी. तर जुनी जाणती माणसं होती ती चिडली, नाही नाही नाही, त्या बेटावरती पार्टी करायची नाही, तिकडे कोणी पार्टी करायची नाही, तुम्हाला करायची असेल तर आपण शेतावरती पार्टी करू, तिकडे काय पार्टीला वगैरे जायचं नाही म्हणून कोणी, आणि नाव पण काढायचं नाही पुन्हा याच्यापुढे तिकडे कधी पार्टी करायची म्हणून. तर आम्ही काय ज्येष्ठ माणसांसमोर काय बोललो नाही, सगळे गप्प राहिलो. रात्री सगळे जेवण वगैरे झालं आणि सगळे ते मोठी माणसं होती ती थोडी दारू वगैरे पित होती बाजूला बसून. तर मला ते जाणून घ्यायचं होतं की त्या बेटावरती पार्टी करायची नाही किंवा ते का सांगते पार्टी करायची नाही म्हणून. म्हणून ते एक मोठे जे आमच्यामध्ये जाणते काका होते त्यांच्याकडे मी गेलो आणि विचारलं, काका मी म्हणालो तुम्हाला की त्या बेटावरती पार्टी करायला आपल्याला आपण जाऊया म्हणून, तर तुम्ही तेव्हा विरोध का केला आणि तुम्ही असं का बोलला की त्या बेटावरती पार्टी कोणी करायची नाही, तिकडे कोणी जायचं नाही म्हणून? ते ते म्हणाले की जर तुला ऐकायचं असेल ना तर 5 मिनटं थांब. मग त्यांनी जेवण बनवत होतं ते सगळं फोडणीला वगैरे मटण टाकलं आणि मला बाजूला घेतलं आणि सांगितलं, त्या बेटावरती आजपासून 20 वर्षापूर्वी आमच्या वाडीतली 5-6 जणं पार्टी करण्यासाठी म्हणून गेली होती आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी उजेडासाठी कंदील नेलेला. तो कंदील अचानकपणे विझला आणि तिथे अंधार झाला त्या बेटावरती आणि ते आजूबाजूला अशा चित्रविचित्र घटना घडू लागल्या आणि ते सगळे 4-5 जण जे गेलेले ते ओरड मारत मारत घरी निघून आले आणि त्यानंतर त्यांच्यावरती ते म्हणजे एवढे घाबरलेले की त्यांचे शब्दच फुटत नव्हते. अशा काही घटना त्या बेटावरती घडलेल्या आणि त्यामुळे त्या बेटावरती आमच्या वाडीतलं कोणीही पार्टीला वगैरे रात्री जात नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर ही गोष्ट मी ऐकली त्यांची, पण मला ना काय पटली नाही की हे खरं बोलत आहेत की खोटं बोलत आहेत. रात्रीचं जेवण झालं, सगळे आम्ही जेवलो, 11:30-12 वाजता घरी निघून आलं. तो दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी मी सगळी गोष्ट माझ्या 3 मित्रांना सांगितली.
सचिन, त्यानंतर दिलीप आणि संतोषला. आणि आम्ही ठरवलं, आजपर्यंत आम्ही तर कधी भूत बघितलं नाही आणि हे सांगतात की त्या बेटावरती भूत आहे हे नाही, तर आता खरं खोटं करण्यासाठी आपण पुढच्या रविवारी त्या बेटावरतीच पार्टी करायची. आणि चौघांनी ठरवलं, हो काही झालं तरी आपण त्या बेटावरती पार्टी करायची म्हणून. आणि ठरलं की रविवारी पार्टी करायची. म्हणता म्हणता रविवार उजाडला. आता आम्ही घरात सांगितलं असतं की त्या बेटावरती आम्ही पार्टी करतो, ते आम्हाला घरातून कोणी पाठवलं नसतं किंवा जायला दिलं नसतं. म्हणून आम्ही त्यांना काय सांगितलं की आमची पार्टी आहे, आम्ही शेतावरती पार्टी करणार आहोत. आता वाडीतल्या 2-3 आणखी मुलांना आम्ही विचारलं की त्या बेटावरती आम्ही पार्टी करणार आहोत, तर तुम्ही आमच्यासोबत येणार का? ते सगळे घाबरायला लागले, त्या बेटावरती? नाही रे बाबा, त्या बेटावरती येणार नाही. माझ्या बाबांनी सांगितलं त्या बेटावरती रात्री जायचं नाही, असं आहे, तिकडे भूत आहे ते. तर म्हटलं ह्यांचं रडगाणं असंच राहणार. म्हटलं चल आपण चौघेच पार्टी करायची. मग रविवारी संध्याकाळी 8च्या दरम्यान जशी आमची कामं आटपली तशी सगळेजणं तो टोप, बादली, एक चार्जिंगची बॅटरी, मटण, मसाला, काय जे सगळे कांदे, टोमॅटो काय लागेल ते सगळं साहित्य घेतलं आणि चालत चालत शेतातून नदीत उतरलो. नदीचा जो प्रवाह होता त्या प्रवाहातून आम्ही पलीकडे त्या बेटावरती पोचलो. ती जागा अशी वाटायची की एक छान अशी जागा वाटायची. दोन्ही साईडने तो नदीचा प्रवाहामध्ये ते बेट आणि त्या बेटाच्या मधोमध एक काजऱ्याचं मोठं झाड होतं, खूप जुनाट, भलं मोठं असं पसरलेलं विस्तीर्ण असं झाड होतं. तर म्हटलं त्या काजऱ्याच्या झाडापासून एक 100 फुटावरती आम्ही त्या नदीतूनच दगड जमा केले, चूल लावली, नदीतूनच लाकडं जमा केली बॅटरीच्या उजेडामध्ये आणि आग पेटवली. आणि जेव्हा पहिला भात करून घेतला, भात करून झाल्यानंतर आता वेळ आली ती मटणाची. मग त्या नदीच्या पाण्यामध्ये मटण स्वच्छ वगैरे धुवून वगैरे घेतलं, त्याला मीठ मसाला लावून आम्ही फोडणीला घातलं. फोडणीला घातलं आणि बाजूलाच थंडीचे दिवस असल्यामुळे शेकोटी केली आणि शेकोटीला आम्ही चौघेही बसलो आणि गोष्टी करतोय. बघितलं, उगाच सांगत होते ते सगळे लोक, इकडे भूत आहे, तिकडे असं आहे, तसं आहे, तुम्ही जायचं नाही बेटावरती, ते बेट खतरनाक आहे. काही नाही, हे लोकांच्या सगळ्या भ्रामक कल्पना आहे, आम्ही एकमेकांना सांगतोय. एवढं आम्ही बोललो, तिकडे मटण शिजत घातलं आहे, शेकोटीला बसलो आहे, एवढ्यात शेकोटीची आग अचानकपणे विझली. आता म्हटलं एवढी सुकी लाकडं आणि आग अचानक कशी विझली? आणि आजूबाजूला वाऱ्याची झुळूक आणि थंडगार अशी हवा अंगाला स्पर्श करून जाऊ लागली. आणि आता आजूबाजूची झाडं थोडीफार हलायला लागली होती, जसं काय वारा यावा आणि हलावं तशी थोडी थोडी झाडं हलत होती. तर आम्ही म्हणतो असं काय वातावरण, तर आता कधीतरी सुटतं ना असं अचानक वारं, म्हटलं तसा प्रकार काहीतरी असेल. म्हणून मग मी गेलो, मटण ढवळलं, त्याच्यामध्ये थोडा असून मसाला वगैरे टाकला आणि पुन्हा एकदा आम्ही शेकोटीकडे बसणार तेवढ्यात जी बॅटरी पेटत ठेवलेली ना चार्जिंगची उजेडासाठी, ती अचानक बंद पडली.
तर अजित म्हणजे मी गेलो आणि बॅटरी जरा अशा हातावरती आपटली तेव्हा ती चालू झाली. पुन्हा आम्ही शेकोटीकडे गप्पा मारत बसलो. पुन्हा ती बॅटरी चार्जिंगची बंद झाली. मग आता संतोष उठून गेला. संतोषने ती बॅटरी पुन्हा एकदा हातावरती आपटली, ती पुन्हा चालू झाली. पुन्हा आम्ही त्या शेकोटीकडे बसलो, पुन्हा ती बॅटरी बंद झाली. म्हटलं असं काय प्रकार होत आहे? असं काही चित्र विचित्र अशा घटना आता घडायला सुरुवात झाली होती. आता थोडीशी आम्ही आमची मन थोडीशी अशी संशयित झाली होती, मनामध्ये चलबिचल सुरू झाली होती. आणि म्हटलं आता बॅटरी गेली, बॅटरी पेटत नाही आहे, मग आता जेवायचं कसं? शेकोटी पण विझली. मग पुन्हा आजूबाजूची सुकी लाकडं आम्ही त्या शेकोटीमध्ये टाकली आणि शेकोटी आता थोडी थोडी पेटायला लागली. थोडाफार असा उजेड दिसत होता. तरी पण मी म्हणतो की अरे उजेड जरी दिसला पाहिजे ना जेवायला बसलो तर, थोडीफार अजून लाकडं लावा शेकोटीमध्ये. बस सगळ्यांनी अजून लाकडं लावली, शेकोटी काही पेटत नव्हती. तेवढ्यात त्या काजऱ्याच्या झाडावरती कोणीतरी उडी मारली एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर आणि त्या फांद्या दोन्ही अशा हलायला लागल्या. आमच्या सगळ्यांच्या नजरा त्या काजऱ्याच्या झाडाकडे गेल्या. सगळे पाहतो ते स्पष्ट दिसत होतं त्या अंधुक अंधुक प्रकाशामध्ये त्या दोन फांद्या अशा जोर जोरात हलत होत्या. तर मी सगळ्यांचं लक्ष विचलित केलं. अरे म्हटलं काही नाही, ते वस्तीला वानर वगैरे बसले असतील, माकडं वगैरे असतील, त्याने कोणीतरी उडी मारली असेल. पण हे मला देखील पटलं नव्हतं सांगताना, पण ते तिघेजण घाबरता नाही म्हणून मी त्यांना त्यांचं मन डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून बोललो. पण सगळेजण आता एकमेकांकडे संशयाने बघत होते, कारण त्या फांद्या अजूनही अशा हलत होत्या. मी त्यांना सांगतो काय लक्ष देऊ नका, माकडाने उडी मारली असेल, कारण एवढं मोठं झाड आहे त्यामुळे माकडाच्यावर ते वस्तीला असणार. आम्ही तो विषय सोडून दिला आणि पुढे परत आता ती शेकोटी पेटवण्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे, लाकडं लावतो आहे, त्याच्यामध्ये पालापाचोळा टाकतो आहे, फुंकर मारतो, पण ती शेकोटी काही पेट घेत नव्हती. आता म्हटलं चला ठीक आहे, आपण जो काही प्रकाश आहे थोडाफार त्याच्यामध्ये जेवून घेऊ आणि इथून निघू. आता आम्ही ते जो चुलीवर ठेवलेला मटणाचा टोप उतरला आणि भात घेतला आणि पत्रावळी चार लावल्या आणि पत्रावळीवरती भात आता घेणार होतो. एवढ्यात आमच्या आजूबाजूला आमच्या गोल कोणतरी अदृश्य शक्ती फिरते किंवा वावरते असा आम्हाला भास व्हायला लागला. कधी माझ्या बाजूने कोणतरी जाते, कधी संतोषच्या बाजूने, कधी सचिनच्या बाजूने, असं कोणतरी आसपास आमच्या कोणतरी वावरते असा आम्हाला सतत आवाज येत होता. आम्ही सगळे एकमेकांकडे पाहत होतो की नक्की काय प्रकार होतो आहे. तरी देखील आम्ही म्हटलं चला आता भात वाढून झाला आहे, आता आमटी घ्यायची आणि जेवायला सुरुवात करायची. जसा संतोष आमटीचा टोप घेण्यासाठी म्हणून त्याने टॉवेल घेतला आणि तो गरम टोप चुलीवरून खाली उतरायला तो जाणार उठून, एवढ्यात त्या टोपावरती कोणीतरी जोराने लात मारावी ना तसा तो टोप त्या ह्याच्यावरून चुलीवरून खाली पडला.
अचानक म्हणजे दगड वगैरे व्यवस्थित ठीक व्यवस्थित लावलेले होते. तो आतून आता ते मटण शिजेपर्यंत तर काय सगळं व्यवस्थित होते ना. अचानक तो कलंडला आणि जाऊन थोडा जाऊन दूर ते सगळं उपडी झालं आणि थोडंसं आता जो रस्सा आहे तो टोपामध्ये शिल्लक राहिला होता. आणि जसा तो रस्सा खाली सांडला ना, तसा त्या काजऱ्याच्या झाडाखालून कोणतरी एक अदृश्य शक्ती जोरजोरात झप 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 अशी पावलं टाकत आमच्यापर्यंत येते असं आम्हाला सगळ्यांना भास व्हायला लागलं. आता सगळे आम्ही एकमेकांकडे बघत होतो. आता ते जेवणच आम्ही विसरून गेलो होतो आणि ह्या आजूबाजूच्या ज्या घटना आहेत त्या आता एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा वेगवेगळ्या घडत होत्या. आणि ती व्यक्ती झाप झाप अशी पावलं टाकत टाकत आम्ही जिथे बसलेलो ना तिथपर्यंत ती येण्यासाठी म्हणून पुढे पुढे येत होती. आता आम्ही एकमेकांचे हात घट्ट घट्ट पकडले. आता म्हटलं 100% हा भुताटकीचा प्रकार आहे. जो आम्ही विचार करत होतो भुताटकी काय नाही किंवा आम्ही काय घाबरत नाही, परंतु ही अदृश्य शक्ती 100% आहे आणि आता आपण याच्यातून वाचलो म्हणजे झालं असा एवढा विचार आमच्या मनामध्ये आला. आणि तो पावलं टाकीत तो अदृश्य व्यक्ती ती आमच्यापर्यंत येण्यासाठी म्हणून चालत होती. आम्ही आता ठरवलं की ती जेवण बिवण गेलं झक मारीत सगळ्यांनी उठायचं आणि सगळं सामान गुंडाळायचं आणि धावत धावत आपण घरी जायचं, कसं तरी एक नदीच्या पलीकडे जायचं. आम्ही सगळ्यांनी ते सगळं सामान पटापट पटापट सगळं पिशवीत भरलं. भाताचा टोप आणि जो चिकनचा टोप होता तो आणायला संतोष गेला. तेव्हा त्या चिकनच्या टोपामध्ये ना फक्त रसाच होता, एकही फोड किंवा एकही हाड त्या मटणाचं त्या टोपामध्ये नव्हतं. आता हे सगळं आधी पाहून आम्हाला आश्चर्य वाटलं की अरे आत्ता 1 किलो चिकन आपण इथे शिजवलं आणि आता हा टोप जेव्हा पलटी झाला तेव्हा एक पण फोड नाही, एक पण हाड त्याच्यामध्ये शिल्लक नाही, पूर्ण रस्सा पातळ शिल्लक राहिलेला. म्हटलं फोडी खाल्ली कोणी एवढं, काहीच आम्हाला कळत नव्हतं. सगळे आता खूप घाबरलो आम्ही. तो तसा टोप पलटी मारला, जे होता रस्सा शिल्लक तो पलटी केला आणि सगळे धावतोय धावतोय धावतोय. जसे आम्ही धावायला लागलो ना तसं त्या काजऱ्याच्या झाडावरती ना कोणतरी हाडं जशी चावतो एखादा कुत्रा किंवा प्राणी ना हाडं चावतो ना आणि तेव्हा कडकड आवाज येतो तोंडातून, तसा आवाज आम्हाला त्या काजऱ्याच्या झाडावरती यायला लागला. आणि आम्ही सगळे म्हणतोय अरे कोणतरी हाडं चावल्याचा आवाज येतोय त्या काजऱ्याच्या झाडावरती, चला धावा धावा धावा. सगळं तसंच घेऊन आम्ही धावतोय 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 आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये आम्ही येऊन पोचलो. आता पलीकडे जाणार यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, तेवढ्यात त्या काजऱ्याच्या झाडावरती पुन्हा एकदा ते झाड हलायला लागलं आणि जोरजोरात वारा सुटला. आता म्हटलं कसे तरी एकदा घरी पोचायचं. धावत धावत नदीकडेच्या पलीकडे कसे तरी पोहोचलो आणि धावत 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 रात्री 12-12:15च्या दरम्यान आम्ही कसे घाबरे घुबरे होऊन सगळे घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर सगळे एकत्र आलो आणि ही सगळी घटना आता कोणाला सांगायची नाही घरा कोणत्याच जाणत्या माणसाला ही गोष्ट आपण एकदम गुप्त ठेवायची, जी आपल्या सोबत काय जे काय घडलं आहे ते कोणालाही सांगायचं नाही आम्ही ठरवलं. पण त्या दिवशी आम्ही मात्र धडा घेतला होता की जुनी जी माणसं सांगतात की ते भुताटकी आहे किंवा तिकडे भुताटकी आहे, तर 100% त्याचा अनुभव घेतल्याशिवाय कोणी मग व्यक्ती तसं सांगणार नाही खोटं. परंतु आम्ही आजपर्यंत कधी हा अनुभव घेतला नसल्यामुळे आमचा त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. परंतु आज जे जे आम्ही अति केलेलं, तिथे जाऊन पार्टी करण्याचा जो शहाणपणा केलेला तो आमच्या अंगलट आला होता आणि त्या घटनेतून आम्ही कसेबसे वाचलो होतो. तर मित्रांनो, हा एक सत्य अनुभव मी तुम्हाला सांगितला. जर कथा आवडली तर कथेखाली कमेंट करून सांगा कथा कशी वाटली आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो कृपया आजच सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.